अकोला शहरात आम आदमी पक्षाने महानगरपालिकेसमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. 2017 मधील 10 ते 15% करवाढ रद्द करावी, करावरील व्याजदर बंद करावा आणि शहरात सिमेंट रोडसोबत नाल्यांची त्वरित निर्मिती करावी या प्रमुख मागण्यांसाठी आपने हे आंदोलन पुकारले आहे. अकोला शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांवरून आम आदमी पक्षाने आज महानगरपालिकेसमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी 2017 मध्ये लागू करण्यात आलेली 10 ते 15% करवाढ तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. या वाढीमुळे सामान्य नागरिकांवर आर्थिक भार पडत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. यासोबतच करांवर लावण्यात येत असलेले व्याजदर पूर्णपणे बंद करण्याची मागणीही आपने लावून धरली आहे. या प्रमुख आर्थिक मागण्यांसोबतच शहरातील नागरिक सुविधांबाबतही आपने प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. शहरातील वाढत्या वस्त्यांमध्ये सिमेंटच्या रस्त्यांसोबतच नाल्यांचे बांधकाम त्वरित करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांची कामे झाली असली तरी नाल्या नसल्यामुळे पावसाळ्यात पाणी साचण्याची समस्या निर्माण होत आहे. तसेच दररोज प्रत्येक भागात रस्त्यांची नियमित साफसफाई करण्यात यावी ही मागणीही आपने केली आहे, कारण अस्वच्छतेमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. या विविध मागण्या घेऊन आजपासून आम आदमी पक्षाने महानगरपालिकेसमोर हे साखळी उपोषण सुरू केले आहे. आपच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की जर त्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या नाहीत तर हे साखळी उपोषण आमरण उपोषणात रूपांतरित केले जाईल. यामुळे अकोला महानगरपालिकेसमोरील नागरिकांच्या समस्या आणि प्रशासनाच्या भूमिकेकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. या आंदोलनाचा शहरातील जनजीवनावर काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.